Solapur जिल्ह्यातील अक्कलकोट तालुक्यात आज सायंकाळी अचानक अवकाळी पावसानं हजेरी लावत जोरदार धुमाकूळ घातला. दिवसभर कडक उन्हानंतर सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास अचानक वादळी वारे वाहू लागले आणि विजांच्या कडकडाटासह पावसाला सुरुवात झाली. या वादळी पावसानं मौजे निमगाव येथील शेतकरी मौलाली चांद मुल्ला यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला. त्यांच्या मालकीची एक म्हैस वादळात वीज पडून जागीच मृत्युमुखी पडली. दरम्यान अक्कलकोट शहर परिसर आणि चप्पळगाव परिसरातही मुसळधार पाऊस झाला. या पावसामुळं रस्त्यावरून पाणी वाहू लागलं असून अनेक ठिकाणी शेतांमध्ये पाणी साचल्याचंही दिसून आलं. या पावसामुळं पिकांचंही काही प्रमाणात नुकसान झाल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे.
त्याला दोनदा डोळ्यात.